ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी शहरामधील नामांकित साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज या दालनात तुम्हाला मिळतील सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच होम अप्लायन्सेस. साईराम इलेक्ट्रॉनिक्सचं नातं आहे खास, प्रत्येक घरात गुणवत्तेचा विश्वास. उन्हाळ्यामध्ये थंड थंडा कूल कूल करण्यासाठी AC, fridge, cooler, deep fridge यांची भव्य अशी रेंज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स, खरेदी विक्री संघ, नगर मनमाड रोड, राहुरी. तेव्हा आजच साईराम इलेक्ट्रॉनिक्स या दालनाला भेट द्या आणि आनंदाची सुरुवात करा. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, टाकळी ढोकेश्वर इथे दहावी बोर्ड परीक्षा सुरळीतपणे सुरू झाली आहे. या केंद्रामध्ये एकूण 486 विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. 20 ब्लॉक्स या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. 32 शिक्षक निरीक्षक म्हणून नियुक्त करण्यात आले आहेत. केंद्र प्रमुख श्रीमती मनीषा आबासाहेब गाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा सुरळीतपणे सुरू झाली आहे. आज या केंद्रामध्ये विद्यार्थ्यांची तपासणी करून त्यांना वर्गामध्ये सोडण्यात आलं. कॉपी आणि अनुचित प्रकार टाळण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करण्यात येत आहेत. केंद्र प्रमुखांनी कॉपीमुक्त वातावरणाचा विश्वास व्यक्त केला. या ठिकाणी महसूल विभागाकडनं श्रीमती सारिका भवर, पंचायत समितीकडनं श्री आंधळे KP, शिक्षण विभागाकडनं श्रीमती सुनीता भालेकर, अंगणवाडी सेविका श्रीमती सीमा धूस, आशा वर्कर यांचे बैठक पथक असून या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पारनेर पोलीस स्टेशनमार्फत चौक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. पुढील सर्व पेपर देखील अशाच कॉपीमुक्त पद्धतीने घेतले जातील असे केंद्र प्रमुखांनी म्हटलंय. हे सर्व व्यवस्थापन पाहता या केंद्रामध्ये परीक्षा पूर्णपणे शांत आणि निष्पक्ष वातावरणामध्ये सुरू आहे. महाराष्ट्र बोर्डाच्या SSC परीक्षा 2026 20 फेब्रुवारी ते 18 मार्चपर्यंत सुरू असणार आहेत आणि टाकळी ढोकेश्वर हे अधिकृत परीक्षा केंद्र आहे. या ठिकाणी आज सर्व विद्यार्थ्यांना SSC परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यासाठी खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष बाबासाहेब खिलारी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लहू जाधव, अविनाश भालके, विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब खिलारी सर, पत्रकार दादाभाऊ भालेकर, बापू रांधवन या ठिकाणी हजर होते.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे श्री ढोकेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी इयत्ता 12वी आणि इयत्ता 10वी हे दोन्ही सेंटर असल्यामुळे या ठिकाणी इयत्ता 12वीची 10 फेब्रुवारीपासूनच बोर्ड परीक्षा सुरू झालेली आहे. तीही कॉपीमुक्त, तणावमुक्त वातावरणात आतापर्यंत पार पडत आहे. विद्यालयाचे कामकाज अतिशय सुरळीतपणे चालू आहे. यामध्ये आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांचा, मग त्यामध्ये पोलीस पथक असेल, त्याच्यानंतर झडती पथक असेल, बैठक पथक असेल, या सर्वांचा, आरोग्य विभागाचा, सर्वांचा आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य होत आहे. इयत्ता 10वीची आजपासूनच परीक्षा सुरू झालेली आहे. इयत्ता 10वीला आज 486 विद्यार्थी प्रविष्ट आहेत आणि तेही व्यवस्थितपणे पार पडेल अशी मला खात्री आहे. साठी या ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. त्याच्यानंतर आरोग्य विभागाची सोय आहे. जर काही त्यांना त्रास होत असेल तर तेही सोय व्यवस्थित केलेली आहे. बाकी विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची सगळी दखल घेतलेली आहे. कॉपीमुक्त वातावरण होण्यासाठी सर्वसाधारणपणे एकतर विद्यार्थी वर्गात प्रवेश होण्यापूर्वी त्याची झडती घेतलेली आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना वर्गात बसण्यापूर्वी त्यांचे शूज, चप्पल काय असेल त्यांना बाहेर काढण्यास सांगितलेलं आहे. त्यानंतर त्यांना पाण्यासाठी बॉटल जी घ्यायला सांगितली ती पण पारदर्शक बॉटल ठेवा अशी त्यांना सूचना केलेली आहे. बाहेरून त्रास होण्यासाठी गेट आहे, त्यामुळे सगळे गेट बंदिस्त आहेत आणि सिक्युरिटी आहे, पोलीस पथक आहे, झडती पथक बसलेलं आहे.
सिक्युरिटी, पोलीस आहे.
त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं बाहेरूनही त्रास होत नाही. पालकवर्ग काही बाहेरून त्रास देत नाही. एकदम बिनधास्तपणे परीक्षा एकदम सुरळीत आणि निर्विघ्नपणे आणि तणावमुक्त आणि कॉपीमुक्त वातावरणात पार पडेल.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.